नवी मुंबई महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत सर्वात जास्त मताधिक्यांनी नगरसेवक म्हणून निवडून आलेले शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांनी महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेते पदाची कमान सांभाळली आहे.
नव्या मुंबईच्या हिताची कामं असतील आणि नव्या मुंबईच्या हिताच्या कामाला आमचं पूर्णपणे त्यांना सहकार्य लागेल. पण ज्या काही गोष्टी असेल की नव्या मुंबईच्या हिताचे नसतील आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार असेल तर त्याच्यावरती आमचा अंकुश ठेवण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न आहे. मी मोघम कोणावरती आरोप करणार नाही, मी पुरावे देऊनच मी आरोप करेन. मी झोपडपट्टी भागामध्ये मी काम करतो, शहरी भागामध्ये मी काम करतो. माझं म्हणणं असं आहे की आज झोपडपट्टी भागाला वंचितच केलेलं आहे. आज पण अशी परिस्थिती आहे, 21व्या शतकातली ही नवी मुंबई, पण आज आपण पाहायला गेल्यानंतर सुलभ शौचालयासारख्या 2-2 रुपये देऊन माणसांना शौचालयाला जायला लागते. आज 2200 करोडचं बजेट असलेली ही नवी मुंबई महानगरपालिका आणि त्याच्यामध्ये आज हे लोकांची शोकांतिका आहे. आम्हाला काही ठिकाणी आज प्रकल्पग्रस्तांचा विषय असेल, काही गरजेपोटी बांधलेल्या लोकांचा विषय असेल, काही विषय असेल 18 मीटर 75 आपला 18 मीटर 21 मीटर 40 मीटर 60 मीटरची घरं ज्यांनी बांधलेली असतील त्यांचा विषय असेल, जे विषय असतील. आज जरी यांनी सांगितलं की आम्ही या 20 वर्षामध्ये टॅक्स नाही वाढवला, पाणीपट्टी वाढवली नाही, आम्ही ही संपूर्ण प्रूव्ह करून देऊ की किती टॅक्स वाढला आणि किती पाणीपट्टी वाढली, अनधिकृतला किती पट लावता, कुठल्या गोष्टीला किती पट लावता, हे सर्व आम्ही लोकांच्या नजरेत आणून देऊ. नागरिकांच्या काही तक्रारी असतील तर ॲज अ आमचे फोन नंबर जर फोनवरती नाही मिळाले तरी आम्हाला त्यांनी आमच्या मोबाईल्स असतील, वेबसाईट असतील त्याच्यावरती जरी तक्रार नोंदवल्या तरी आम्ही त्यांना लगेच लगेच त्यांच्यासाठी आम्ही धावून जाऊ. आमचं म्हणणं असंच आहे की हे प्रशासन, इकडचं प्रशासन, हे सुशासन एक चांगल्या पद्धतीने राहावं, सबका साथ सबका विकास त्या पद्धतीने जसं ते राष्ट्रवादीवाल्यांनी अपक्षाला काँग्रेसला बरोबर घेऊन त्यांनी पुढची वाटचालची सुरुवात केली आहे, ती स्वतःच्या स्वार्थासाठी न ठेवता लोकहिताच्या स्वार्थासाठी असायला पाहिजे. आणि त्याच्याबरोबर आम्ही अपक्ष म्हणून आम्ही जिथं जिथं त्यांना चांगल्या कामासाठी आम्ही सहकार्य लागणार, पण जे काम वेगळ्या पद्धतीचं असेल तर त्याला आमचा विरोध आहे.
विजय चौगुले यांनी महानगरपालिकेतील विरोधी पक्षपद स्वतःकडे ठेवल्याने यापुढे सत्ताधारी राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाला तसेच पालिका व्यवस्थापनाला नागरी विकासांचे प्रस्ताव महासभेत सादर करताना त्यामध्ये जास्त पारदर्शकपणा राखावा लागणार आहे. कॅमेरा पर्सन साई पवार सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.